दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीत भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीत आज दुपारी भीषण आग लागली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र घटनास्थळी तातडीने अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न शर्थीने सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शी काळका प्रसन्न यांनी दिलेल्या माहितीनुसार आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लाट दिसून येत आहेत, ज्यामुळे स्थानिकांमध्ये घबराट पसरली आहे. सुदैवाने आतापर्यंत कोणत्याही जीवितहानीची माहिती मिळालेली नाही, मात्र मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जाते.
प्रसन्न काळकर, Jyoti structures limited, plant 2.
तर कोणती कंपनी, काय म्हणतो, कोणता प्लॅन आहे? Okay, thank you.
प्रकार कसा घडलाय माहित नाही, पण शक्यतो काहीतरी आग लाग काहीतरी झालं असेल. ते कामगार काम करत होते, तर कशामुळे तरी लागले असेल. आम्ही आमच्या दुसऱ्या प्लॅन्टमध्ये काम करत होतो. इथं सगळं मेंटेनन्सचं काम चालू आहे सध्या. हा प्लॅन आता सुरू करायचा आहे. आम्हाला निरोप आला की असे जे काहीतरी टाकीला आग लागलेली आहे थोडीफार. आम्ही पळत आलो, नंतर दिवस की जास्त आहे म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. सातपूर police स्टेशनला मी स्वतःहून फोन केला की असं ते झालेले आहे. आणि ती टँक PVC असल्यामुळे ती जास्त लवकर पेट घेतला. बाकीचे जाऊन MSचे टँक आहे त्यांनी पेट घेतला नाही, पण ही टँक पूर्ण रिकामी होती. ही आम्ही रिपेअरिंगसाठीच काढल्या होत्या. मेंटेनन्स चालू आहे, सगळं शेडचं आमचं बांधकाम चालू आहे, पाडलेले आहे आम्ही. तर ती आता हे गवत वगैरे काढताना मे बी कामगार एखादा बिडी बिडी पित असेल, काय माहिती माहीत नाही कशामुळे झालं, तर ते लोकांना विचारून घेऊ. पण पहिले आग आटोक्यात आणणं आमचं प्रायोरिटी आहे, ते आम्ही आता बघतोय.
काय याच्यात कोणी जखमी वगैरे काही नाही?
नाही, जखमी नाही कोणी झाले नाही, कोणाला काही कुठली इजा नाही, असं नुकसानही काही झालं नाही. ऑलरेडी टँक स्क्रॅपच होत्या, आणि म्हणजे टँक वापरणार नव्हतो, हळूहळू स्क्रॅपच करायच्या होत्या.
Okay,
म्हणजे याच्यामध्ये
ही जी आग लागली, ही इतक्या मोठ्या प्रमाणात का बरं लागली? काय होतं त्याच्यात?
PVC असल्यामुळे होते लागले. त्याच्यामुळे जी टँक आहे ना, त्याला HDPE म्हणतात, हाय डेन्सिटी पॉली प्रॉपिलिनच्या टँक होत्या त्या.
त्याच्यामध्ये केमिकल होतं.
त्याच्यामुळे तिला सगळं, आणि तिला सगळं खालून वरून चारी बाजूनी पूर्ण PVC, फक्त सांगाडा जो आहे तो सांगाडा MSचा आहे, पण सगळा टँक जो होता PVC होता, त्यामुळे तो पेट घेतला.
अधिकाऱ्यांनी सांगितले की परिसरातील कंपन्यांचे कर्मचारी आणि स्थानिक नागरिक सुरक्षित ठिकाणी हलवले आहेत. आग लागण्याचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. मात्र प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट किंवा रासायनिक प्रतिक्रिया आगीचे कारण असू शकते. अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की परिसरातील कंपन्यांचे कर्मचारी आणि स्थानिक नागरिक सुरक्षित ठिकाणी हलवले आहेत. आग लागण्याचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. मात्र प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट किंवा रासायनिक प्रतिक्रिया आगीचे कारण असू शकते. प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे आणि अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की काही वेळात आग आटोक्यात येईल. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.